कवठेमहांकाळमध्ये संजयकाका पाटील आणि अजित घोरपडे यांचा एकत्रित प्रचार. SANGLI च्या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी ajitpawar गटाचे उमेदवार संजयकाका पाटील आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी सभांचा धडाका लावला आहे. सभांच्या माध्यमातून माजी मंत्री अजितराव घोरपडेंकडून माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर आबा यांच्यावर देखील टीका करण्यात येत आहे. कवठेमहांकाळचा महांकाली साखर कारखाना आबांमुळे बंद पडला असा आरोप अजित घोरपडे यांच्याकडून करण्यात आला. कवठेमहांकाळ तालुक्यातील माजी मंत्री अजित घोरपडे आणि संजयकाका पाटील या दोघांकडून गावागावात एकत्रित प्रचार करण्यात आला.
कळली बातमी की कवठेमहांकाळ कारखाना मल्टी स्टेट करायचा आहे काका, मल्टी स्टेट.
सरांना म्हणा पाच मिनिटात, पाचच मिनिटात.
मी डायरेक्ट पवार साहेबांच्याकडे गेलो, म्हणलं साहेब हे करू नका, आमच्या कारखान्याची वाट लागेल आणि पुन्हा उभं करायला कोणी पुढे येणार नाही, त्यावेळेला कसं उभं केलं ते आमच्या जीवालाच माहिती आहे. चालू आहे कारखाना, तुम्ही काही मल्टी स्टेट करायच्या नादाला लागू नका. पवार साहेबांनी मला सरळ सरळ उत्तर दिलं, ते आर आर ऐकना. म्हटलं कारखाना कोणी उभा केलाय? तर कारखाना आता तुम्हालाच माहिती. म्हटलं मी होतो त्यात, पहिल्या डायरेक्टर बोर्डाचा मी संचालक आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हा कारखाना उभा केला आणि तुम्ही म्हणता आर आर ऐकत नाही. काय संबंध आर आरचा या कारखान्यात बोलायचा? का तुमचा चेला आहे, तुमचा पोपट आहे म्हणून ते तुम्ही त्याचंच ऐकायला लागलाय? काय अर्थ आहे या गोष्टीला? न ऐकता तो मल्टीस्टेट केला, कारखाना बंद पडला, पाच वर्ष झाली, आता वाट लागली कारखान्याची.
Bureau report, S B N Marathi, Sangli.